अर्थात आपल्याला माहिती आहे उमेदवारी अर्ज आज दिग्गजांकडनं भरले जात आहेत. असं असताना जाऊया थेट Nagpur मध्ये. समोरची रॅली आपण बघतोय.
45 पेक्षा जास्त जागा घेईल हा विश्वास मी व्यक्त करतो.
हजारोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते या रॅलीत सामील झालेले आहेत, कारण nitin gadkari हे निघाले आहेत अर्ज भरण्यासाठी आणि सोबत
पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील.
Nagpur मध्ये नितीनजी आणि रामटेकमध्ये कृपाल तुमाने यांना विजयी करा ही विनंती करतो. nitin gadkari जी आगे बढ़ो,
प्रचाराची ही रॅलीच म्हणायला हवी. Nagpur आत आपण बघतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः माईकवरती घोषणा करतायत.
नितीन जी आगे, नितीन जी आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो, नितीन जी आगे बढ़ो. धन्यवाद. या ठिकाणी ही रॅली संपते. आता नितीनजी मीडियाशी बोलतील.
बांधवांनो आणि बहिणींनो, आपण आज अभूतपूर्व संख्येने हा फॉर्म भरण्याचे उपस्थित आहात, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आज इथे आलेलं जनतेचा एवढा प्रचंड संख्या लक्षात घेता मी निश्चितपणे मागच्या वेळेपेक्षाही जास्त मताने विजय होईल असा मला विश्वास आहे. तुमचं प्रेम, तुमची सदिच्छा, तुमच्या शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्यांचं सक्रिय समर्थन आणि माझ्यावर आणि आमच्यावर सगळ्यांवर असणारं प्रेम हीच आमची सगळ्यात मोठी ताकद आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक अभिवादन करतो, देवेंद्रजींना आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या इथे कृपाल तुमाने रामटेकमधून आणि Nagpur मधून मी आपल्या एनडीएचा उमेदवार आहे. आपण आता पूर्ण कामाला जोरात लागावं आणि मागच्या वेळेपेक्षाही जास्त मोठ्या मताने विजयी करण्याची जबाबदारी तुमच्यावर मी टाकतोय. पुन्हा पुन्हा धन्यवाद. भारत माता की, भारत माता की,
सुजित, टू फ्रेम दाखव, टू फ्रेम दाखव, टू फ्रेम दाखव, सीएम आणि गडकरी, टू फ्रेम दाखव.
युतीचा,
नितीन जी आगे बढ़ो, नितीन जी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी जी आगे बढ़ो.
धन्यवाद, नमस्कार.
तर भव्य दिव्य अशी nitin gadkari यांची रॅली आपण बघतोय, कारण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते निघालेले आहेत. असं असताना घरापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य दिव्य अशी ही रॅली काढण्यात आलेली आहे. शेकडोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते या रॅलीत उपस्थित आणि स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील nitin gadkari यांच्यासाठी घोषणाबाजी करताना मुख्यमंत्र्यांना आपण पाहिलं. डावीकडची दृश्य आहेत. nitin gadkari हे जेव्हा घरातनं निघत होते तेव्हा औक्षण केलं गेलं तेव्हाची दृश्य आहेत आणि त्यानंतर उजवीकडची दृश्य आहेत. रॅली जेव्हा निघाली शेकडोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते त्यात सामील. नागपुरात nitin gadkari यांनी आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यानंतर आपण बघतोय कशा प्रकारे शेकडोच्या संख्येनं तिथं कार्यकर्ते जमलेले होते, त्यांना संबोधित केलं. nitin gadkari यांनी सगळ्यांचे आभार मानले आणि गेल्या वेळापेक्षा जास्त मार्जिननं मी जिंकून येईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. दोन दृश्य आपण बोलतोय, अतिशय बोलकी अशी दृश्य आहे. डावीकडची दृश्य nitin gadkari यांच्या घरातली.
फॉर्म भरा है और मुझे विश्वास है इस बार nagpur में इतिहास होगा और nagpur की सीट महाराष्ट्र में रिकॉर्ड वोट से भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एनडीए हम लोग जीतेंगे। और देश में भी मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से आज माहौल बन रहा है, देश हो चाहे महाराष्ट्र हो, भारतीय जनता पार्टी, शिवसेना और हमारे दोस्तों की जो युति, महायुति महाराष्ट्र में हुई है, 45 सीटें कम से कम महाराष्ट्र में हम लोग जीतेंगे, ये मेरा विश्वास है। आज आदरणीय नितीनजी गडकरी यांनी नागपूरवरनं लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि मला विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये एक नवीन रेकॉर्ड नितीनजी तयार करतील आणि प्रचंड मताने नितीनजी या ठिकाणी निवडून येतील। देशात मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीला 45 जागा मिळतील, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो।
मला विश्वास आहे की नागपूरच्या जनतेने जे आज एवढ्या मोठ्या संख्येने माझा फॉर्म भरायच्या वेळी उपस्थित आहे, एक प्रकारे माझा विजय मागच्या वेळपेक्षाही जास्त मोठ्या मार्जिननी होईल असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDAला प्रचंड बहुमत मिळेल आणि मागच्या वेळपेक्षाही जास्त जागांवर आम्ही विजयी होऊ असा मला विश्वास आहे. ज्या जनतेने जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी याचा विचार न करता सगळ्यांनी मला आज एवढं मोठं जनसमर्थन दिलं, त्या सर्व जनतेचे मी हात जोडून आभार मानतो आणि त्यांना विश्वास देतो की तुम्ही माझ्याबद्दल ज्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा ठेवल्या आहेत त्या मी जरूर पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास देतो. नमस्कार. नाही, हे उत्स्फूर्त लोकांच्या प्रेमातून आलेली जनता आहे, हे कुठलंही शक्ती प्रदर्शन नाही आहे. मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे नागपूरचे आहे, त्यांची लोकप्रियता, त्यांची प्रतिष्ठा आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली मिळणारा विजय आणि nagpur आणि रामटेकमध्ये मिळणारा विजय हा नक्कीच कार्यकर्त्यांकरता प्रतिष्ठेचा आहे. मागच्या वेळपेक्षाही जास्त मोठ्या मार्जिननी सगळ्या जनतेचं सहकार्य घेऊन, आशीर्वाद घेऊन मी प्रचंड मताने विजय होईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
मोठ्या फरकानं मी विजय होईल असं म्हणालेले आहेत nitin gadkari. आता त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आणि शेकडोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते. नागपुरात गडकरी यांनी उमेदवारी अर्ज भरला तेव्हाची दृश्य आपण बघतोय.
इस बार जनता ने फॉर्म भरते समय जो उत्स्फूर्त
तर शक्ती प्रदर्शन करत गडकरींनी आता अर्ज भरलेला आहे. समोरची दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येनं त्यांचे कार्यकर्ते उपस्थित, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.